चल बाळाला ठेवू खाली. बाळाला हो तिथी देते शुनाला माझ्या. तिथी पाहिजे लवीला? हो, लवीला तिथी पाहिजे. हो, सगळ्यांना बोल हॅलो एव्हरीवन. माझं नाव सांग ना. माझं नाव लव आहे. आणि कुश कोण आहे तुझा? कुश तुझा भाऊ आहे. हो, सांग सगळ्यांना, कुश माझा लहान भाऊ आहे. हो ना? सांग. आता आमच्या दोघांचं पण जेवण झालं, आम्ही दोघांनी पण दूध पिलं. आता आम्ही फक्त नाईट ड्रेस घालणार आणि मग आम्ही दोघं पण झोपून जाणार. हो, तिथी तिथी म्हणजे फोन. हो ना? लव, तुझं पण जेवण झालं, तू पण दूध पिलं. कुश, तुझं पण जेवण झालं ना? तू पण दूध पिलं ना? मग आता तुम्ही दोघं पण झोपून जाणार ना? झोपणार ना तुम्ही दोघं पण आता? हा, आता झोपणार ना? हो, मी तिथी देते तुला, पण आता दोघं पण झोपून जा. ठीक आहे. हे काय करतोय तू? तुझ्या टमीला काय करतोय तू तसं? का ग तू गरम होतंय ना? खूप गरमी आहे ना आपल्या इथे? गरम होतंय ना शोनाला? काय झालं कुश, तू का रडतोय? तू का रडतोय कुश? काय झालं कुशला? नाही रडायचं असं, असं नाही रडायचं सोना. ओ रे बाबा. हा हा, कुश ना, कुश का रडतोय विचार. कुश रडतोय, कसा रडतो दाखव कुश. असा रडतो का? हो ना, सारखं रडत असतो ना कुश? कुश सारखं रडतो ना असा? त्याला सांग कुश नको रडू, नको रडू कुश तू आता. हो, नको रडू. अरे बाबू, बरं ठीक आहे, बरं ठीक आहे. नाही नाही नाही, अजून रडतोय तू. ओ रे बाबा, कोण कुशला कोण त्रास देते कुशला? दादा, दादा ओरडतोय. हो का? हो, असं करतोय दादा. बर दादा, दादा नको ओरडू, नको ओरडू दादा, तू नको. बघ रडतोय ना बाळ, कुश रडतो ना. मग तू काय करतोय ते तुझ्या टमीला काय करतोय तू? काय चाललंय तुझं त्या टमीला? हा, आता तुझी मस्त टी शर्ट चेंज करायचा. आपण गार्डनला जाऊन आल्यानंतर तू कपडे नाही चेंज केले, नाही ना चेंज केले, मग आपण चेंज करूयात. आणि सांग सांग सगळ्यांना, मी आईस्क्रीम पण खाल्ली, आईस्क्रीम पण खाल्ली मी आज. हो देते, ओरडायचं नाही लव. चल हे बोलून दाखव. देंगी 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 कसं करतो? पडशील ना लवी.
बरं चल चल, गुड नाईट कर सगळ्यांना, बोल गुड नाईट. Good night. उद्या आपण सकाळी भेटूयात सगळेजण. बोल. हा चल, उद्या आपण सकाळी भेटूया. तू तू ओरडतोयस ना लव, तर बाळ पण रडतोय. आज का असं करतोय तू? का रडतोय तू सारखं?
काय झालं पिल्लू?
काय झालं? काय झालं?
काय झालं?
पाय दुखतायत का तुझे? आज गार्डन मध्ये खेळून खेळून पाय दुखतायत का?
काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
कुश, तुला काय झालं? तू पण का रडतोय?
मोबाईल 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 दे त्याला, हे दे काढून त्याला ते.
तू पण रडतोय? काय हवंय तुला कुश? तुला काय हवंय? तू का रडतोय कुश?
जा.
बरं बरं ठीक आहे, चला आता सगळ्यांना बोला गुड नाईट. आम्ही आता झोपतो, आता आम्ही झोपून जातो आणि मग उद्या सकाळी सगळ्यांना भेटतो. हो ना? हो ना कुश? दादा बघ कसा रुसून बसलाय. दादा, दादा कसा रुसलाय. हा, दादाला बोल, दादा रुसू नको, तू पण झोपून जा आता लवकर लवकर आणि सकाळी लवकर उठ आणि ओरडू नको. बरं चल चल.
दे चल, जा तू आता खाऊन दे.
हा चल.
हं.
हा सगळे आता गुड नाईट कर.
त्याला ते मोबाईल लावून दे पहिला.
हो देते. लवी, तू मोबाईलला काय बोलतो? तित्ती ना? तित्ती काय बोलतो तू मोबाईलला? तित्ती. तित्ती पाहिजे का तुला? तुला काय बघायचं तित्तीवर? काय बघायचंय तुला? काय बघायचंय? हो ना? बरं चल, सगळ्यांना आता बाय कर. Bye, good night, bye, see you tomorrow, take care, sweet dreams, bye everyone, bye.
त्याला दे ना लावून.
लावून देते.